नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
Shankarling model school अजिंक्य, ए बी पाटील फुटबॉल चषकाचा मानकरी. A B Patil public school Sankeshwar आयोजित सतरा वर्षाखालील ए बी पी फुटबॉल चषकावर शंकरलिंग मॉडेल स्कूल चिकालगुडने आपलं नाव कोरलं. अंतिम सामन्यात त्यांनी जोल्ले पब्लिक स्कूल निपाणीचा तीन झिरो असा एकतर्फी पराभव केला. आर्यन निपनाळेने स्पर्धेत हॅट्रिकची नोंद करत उत्कृष्ट खेळाडूचा मान पटकावला. शंकरलिंग संघाने ओम सेंट्रल स्कूल कब्बूर विरुद्ध गोलशून्य बरोबरी साधत स्पर्धेची सुरुवात केली. त्यानंतर विद्या समवर्धक मंडळ निपाणीला एक झिरो असं पराभूत केलं आणि यजमान ए बी पाटील स्कूल संकेश्वरला एक झिरोनं हरवून अंतिम सामन्यात प्रवेश केला. प्रशिक्षक रविकिरण म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली संघाने हे यश संपादन केलं. विजेत्या संघामध्ये आर्यन निपनाळे, शिवम धुडुम, पार्थ पाटील, वेदांत कुराडे, सुजल पाटील, श्रेयस कळवीकट्टीकर, भूषण मल्लापुरी, शुभम हत्तरवाडे, शिवशंकर ताशीलदार, सेजोराज पाणीकर, अथर्व मोकाशी, समर्थ देसाई, राघवेंद्र जित्राळी, तनिष दोशी, बसवराज गवनाळी यांचा समावेश होता. या संघाला प्राचार्य पी पी खवरे यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच संस्थापक अध्यक्ष बाळकृष्ण हतनुरी व शाळा व्यवस्थापक समितीचे सदस्यांनी खेळाडू व प्रशिक्षकांचं कौतुक केलं. गडहिंग्लज इथं ईद ए मिलाद अर्थात पैगंबर जयंती शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. पैगंबर जयंतीला पंधराशे वर्ष पूर्ण होत असून या निमित्ताने जुम्मा मस्जिद येथून भव्य जुलूस अर्थात मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. रंगबिरंगी फुगे आणि मक्का मदिनेचे ट्रॅक्टरवर सजवलेली प्रतिकृती हे या जुलूसचं विशेष आकर्षण होतं. जुलूसचा शुभारंभ राजेंद्र तारळे, प्रीतम कापसे, नागेश चौगुले, राजू खानगावे, नरेंद्र भद्रापूर, उदय परीट, सुनील शिंत्रे, दिलीप माने, नितीन देसाई, पोलीस उपअधीक्षक रामदास इंगवले, संतोष चिकोडे आदी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. मिरवणूक सुनील जुम्मा मस्जिद ते महालक्ष्मी मंदिर, नेहरू रोड, शिवाजी चौक, मुल्ला मस्जिद, गुजरी गल्ली, बाजारपेठ मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉलपर्यंत काढण्यात आली. यावेळी नामपटन, सलामपटन, हमीद मकानदार, जमीर अली मुजावर, नदीम बाबा शेख, सलीम खलिफा यांनी म्हटलं की सामुदायिक प्रार्थना मौलाना मेहमूद रजा यांनी केली. या जुलूसचे व महाप्रसादाचे नियोजन प्रेसिडेंट मंजूर मकानदार, इर्शाद मकानदार, अशफाक मकानदार, परवेज शेख, रफिक पटेल, गौस मकानदार, अफ्ताब शाने, दिवान एम एस बोजगर, हैदर जमादार, मनेर सोहेल मकानदार, हुसेन मकानदार, दादा जे एम ग्रुपने केलं होतं.
एस एम देशमुख यांनी दिली छत्रपती संभाजीनगरला भेट. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या डिजिटल मीडिया परिषदेचे राज्यव्यापी अधिवेशन चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणार. छत्रपती संभाजीनगर येथील लोकहिरा वृत्तसेवा क्रांती चौकाजवळ असलेल्या संत एकनाथ नाट्यमंदिर या ठिकाणी होत आहे. या राज्यव्यापी अधिवेशनाच्या पूर्वतयारीसाठी आज अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, विश्वस्त शरद पाबळे, सरचिटणीस सुरेश नायकवाडे, डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, परिषदेचे राज्य उपाध्यक्ष गणेश मोकाशी, छत्रपती संभाजीनगर मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, कार्याध्यक्ष कानिप अन्नपूर्णे, सचिव प्रकाश भगनुरे, उपाध्यक्ष महादेव जामनिक, डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेश सदस्य जितेंद्र शिरसाट, डिजिटल मीडिया पत्रकार बांधवांनी नियोजित संत एकनाथ रंगमंदिर क्रांती चौक येथे भेट देऊन पाहणी केली. तसेच छत्रपती संभाजीनगर येथील पदाधिकाऱ्यांना या राज्यव्यापी अधिवेशनाबाबत एस एम देशमुख यांनी मार्गदर्शन केलं.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.